श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी मस्तपैकी आता शेवाळ्या छान छान अशा बनवत्या. तर शेंगदाणा भाजून घेतले ते आणि शेवाळ्या पण बिना तेलाच्या अशा भाजून घेतल्या त्या चांगल्या खरपूस लाल भडक कलर येईपर्यंत. तर आता थोडंसं तेल ओतून आता जिरेची फोडणी देऊन मिरची कांदा टाकून चांगला भाजून घेतलाय. तर आता शेंगदाणा भाजलेलं टाकून घेते आता. तर तेल थोडं टाकल्यामुळे कांदा जरा भाजत नाही लवकर, तरी पण आता भाजलाय आता चांगला गॅस कमी ठेवून असा बरेच उशीर झाला कांदा आता चांगला खरपूस असा भाजलाय आपला. आता मस्तपैकी आता लाल भडक पिवळा जरा कलर आला या आणि शेंगदाणे पण चांगलं भाजले ते. तर आता पाणी ओतून घेते, झाकून ठेवते. आता गॅस आता कमी ठेवलाय, आता उकळी फुटून देते आता चांगली मस्तपैकी. कांदा आता चांगला आता आपला शिजतोय मस्तपैकी. सकाळ सकाळी कावळ्यांचा चिमण्यांचा आवाज आणि फुलं खूप छान अशी जास्वंदीची इकडे येते. तर इथं बघा आता वांग्याला वांगा आलं या, लांबडं वांगा या मस्तच मोठं आणि कलर कसा आहे. आणि इथं फुल पण आलंय वांग्याचं दुसरं. तर अशी वांगी यायला लागली आहेत आता झाडाला. तर फुलं किती छान छान येते वेगवेगळी. तर इकडे पण फुलं बघा मस्तच, किती बहर आलाय नुसता. लहान लहान झाडाला मस्तपैकी फुलं आली इकडं. तर कावळ्यासने काय वाटतं मी काहीतरी खायला घेऊन आले, त्याच्यामुळे <laughs> कावळे इकडे यायला लागले ते. तर इथं आपली झेंडू मखमली मस्तच वाव. आणि हे सुपारीचं झाड आहे. तर इथं पिण्यासाठी पाणी, काम करत करत स्वयंपाक करत करत पिण्यासाठी पाणी इथं असतं माझं. तर आता शेवाळ्या पण आता चांगले शिजले ते का बघते. आता शिजल्या नाही त्या अजून, म्हणजे कांदा मिरची सगळं आता शिजलंय, आता उकळी पण फुटली आता. तर आता भाजलेल्या शेवाळ्या टाकून घेते, आता मिक्स करते आणि नंतर पुन्हा झाकून ठेवते. खूप छान असा नाश्ता आहे, हलका हलका. तर इथं पिण्यासाठी पाणी गरम गरम टाकतं या. तर चहा मी आधीच बनवून घेतला मस्तपैकी. तर आता आपल्या शेवाळ्या पण चांगल्या शिजते त्या. तर घराच्या पुढच्या बाजूला पलीकडे एक जास्वंदीचं झाड आहे आणि इकडे पण एक बघा जास्वंदीचं झाड आहे. तर मस्तपैकी सकाळ सकाळचं वातावरण आणि ही आमचं घर आहे.
तर मेन दार आहे हे घराचं. इकडे या खिडक्या आहेत त्या तीन अशा लांबलचक खिडक्या मस्तपैकी. तर ही हॉल आहे मोठाचा मोठा इकडं. तर आता शेवाळ्या शिजले त्या, परत आणि झाकून ठेवलं या. तर खूप छान अशा शेवाळ्या झाल्या त्या. तर पाणी पण आता आटत आलंय आता मस्तपैकी आता. तर आता थोडासा मी ओवा टाकलेला आहे त्याच्यात आणि जिरं पण भरपूर असं टाकले ते.